जांड्रावाडी ते आरग मतदारसंघातील उमेदवारांची प्रत्यक्ष मतदारांना भेटी आरग जिल्हा परिषद गटातील खटाव पंचायत समिती गणात आज प्रचाराच्या अनुषंगाने उमेदवारांनी प्रत्यक्ष भेट देत मतदारांशी संवाद साधला या भेटीदरम्यान नागरिकांचा वाढता प्रतिसाद आणि विशेषतः महिलांची मोठी उपस्थिती लक्षवेधी ठरली असून प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून आले आरक्ष जिल्हा परिषद गटाचे उमेदवार शोभा वसंत खोत तसेच खटाव पंचायत समिती गणाचे उमेदवार जयश्री मारुती पाटील यांनी आज खटाव पंचायती गणात भेट देत गावोगावी प्रचार केला या दौऱ्यात नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून महिलांचा सहभाग लक्षणीय प्रमाणात वाढलेला दिसून आला यावेळी बोलताना शोभा खोत आणि जयश्री पाटील यांनी भारतीय जनता पार्टीने केलेल्या विकास कामांच्या जोरावर जनतेकडून भक्कम पाठबळ मिळत असल्याचे सांगितले तसेच लाडकी बहीण योजनेमुळे महिला वर्ग समाधान व्यक्त करत असून त्यामुळे महिलांचा विश्वास आणि पाठिंबा अधिक बळकट त्यांनी नमूद केले या प्रचार दौऱ्यावेळी सरपंच अंकुश कुंडले सरिता कोरबू यांच्यासह जानरावाडी ग्रामपंचायत सदस्य व अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उमेदवारांना पाठिंबा देत प्रचार अधिक प्रभावी करण्याचा निर्धार व्यक्त केला नमस्कार जानरावाडी गावामध्ये येऊन महिलांचा प्रतिसाद बघून मी भारावून गेले आज माझी जानरावाडीमधील जनता इतकी माझ्या पाठीशी आहे की कमळाला मतदान करून मला विजय करतील ह्याचं मला शंभर टक्के विश्वास वाटला तरी मला अभिमान आहे की ह्या गावचा की मी ह्यानी मागील जे मागितलं त्यांचं आश्वासन मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करते खटाव पंचायत समिती <सवासी> गणातून मी जयश्री मारुती पाटील बियाई आज जानरावाडीत घरोघरी प्रचार करून सगळ्यांचा प्रतिसाद चांगला मिळाल्यामुळं खूप आनंद झाला आणि क येत्या पाच तारखेला कमळासमोरील बटन दाबवून सगळ्यांनी विजयी करा नमस्कार आज जांढरावाडीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती प्रचारार्थ या ठिकाणी जांढरावाडीमधचे सरपंच असतील त्याचबरोबर जांढरावाडीच्या सर्व ग्रामस्थ भगिनी या ठिकाणी आम्हाला प्रचारासाठी खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिला यामध्ये आम्ही घरोघरी भेटी घेतल्या आणि भेटी घेत असताना प्रत्येकाच्या आड्याअडचणी जाणून घेतल्या आणि आड्याडचणी जाणून घेत असताना आम्हाला असं वाटलं की खरोखरच लाडक्या बहिणीचा प्रभाव या ठिकाणी आमच्या महिलांना ग्रामीण भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला जाणवला आणि त्यांनी अशी शंभर टक्के आम्हाला ग्वाही दिली की आपला विजय हा नक्कीच आहे धन्यवाद आज जिल्हा परिषद आरग मतदारसंघ व खटाव पंचायती पंचायत समिती मतदारसंघाच्या उमेदवार या दोन उमेदवारासोबत आज जानरावाडी गावात प्रचार फेरी करून आम्ही प्रचार पूर्ण केलेला आहे आणि आम्हाला या गावात जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त प्रतिसाद मिळतो आहे आणि पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मी यांना मतदान देण्याची ग्वाही देत आहे आज आपल्या आरग जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवार शोभाताई वसंत खोत व पंचायत समिती खटाव गणातल्या उमेदवार जयश्रीताई पाटील यांच्या समेत प्रचार करून आता प्रचार पूर्ण झालेला आहे वस्ती भाग व गाव भाग पूर्ण केलेला आहे आणि या दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमतानं निवडून देण्याचे आमच्या गावात मी त्यांना आश्वासन देत आहे अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली या बरोबरच हे बातमीपत्र संपले पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात तोपर्यंत नमस्कार